आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी आपल्या पदाला नेहमीच न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. आता त्यांच्या नेतृत्वात तिन्ही विधानसभा मतदारसंघ जिंकूया असा उत्साह माजी खासदार विनायक राऊत यांनी भरलाय.
खरं म्हणजे संदेश पारकर हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. मगाशी विवेक तुम्ही सांगितल्याप्रमाणे यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेक पक्षामधून अनेक पदं भूषवलेली आहेत, पण ज्या पदावर ते बसले त्या पदाला न्याय देण्याचं काम आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय पडते हे सुद्धा आलेले आहेत. शिवसेनेचे युवा सेना प्रमुख मंदार शिरसाट हे सुद्धा आलेले आहेत या ठिकाणी. पण संदेशभाई, ज्या पदावर तुम्ही बसलेला असता त्या पदाला न्याय देण्याचं काम प्रत्येक वेळेला आपण केलेलं आहे. आज सुद्धा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्हाला शिवसेनेचं जिल्हा प्रमुख पद केलं. यापूर्वी नगराध्यक्ष पद तुम्ही भूषवलात, अनेक अनेक पदा भूषवलेली आहात तुम्ही. निवडणुकी म्हटल्यानंतर हार जीत होत असते, त्यामध्ये फार म्हणजे पराभव झाला म्हणजे कुठेतरी दुःखाच्या खाईत लोटून जायचं अशा मानसिकतेमध्ये राजकारणामध्ये काम करणाऱ्या समाजकारणामध्ये काम करणाऱ्या माणसाने कोणी करायचं नाही. पण काल जो सर्वे आलेला आहे साम टीव्हीच्या माध्यमातून, सकाळ समूहाच्या माध्यमातून, तो तुम्हा आम्हाला सर्वांना प्रोत्साहन देणार आहे आणि आपलं राजकीय भविष्य किती उज्ज्वल आहे हे सांगणार आहे. साधारण ती ऑक्टोबरमध्ये निवडणुका होतील विधानसभेच्या. गणेश चतुर्थीच्या उत्सवामध्ये विधानसभेची आचारसंहिता लागेल. आपले आमदार वैभव नाईक या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे गणेश चतुर्थीला आचारसंहिता लागली की ऑक्टोबरमध्ये विधानसभा येईल आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी जो पक्ष आहे, ज्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे नेतृत्व करतायत, माननीय शरद पवार साहेब नेतृत्व करतायत, माननीय राहुल गांधी ज्यांचं नेतृत्व करतायत, अरविंदजी केजरीवाल ज्या आघाडीचं नेतृत्व करतात, याच इंडिया आघाडीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 48% मतदानाचा आधार, मतदारांचा आधार मिळणार असं काल सामच्या सर्वेमध्ये जाहीर झालेलं आहे. जवळजवळ 196 ठिकाणी इंडिया आघाडीचे आमदार निवडून येतील अशा पद्धतीचा तो सर्वे आहे आणि त्याची सुरुवात झाली आहे. परवाच्या दिवशी सुद्धा मुंबईमध्ये विधान परिषदेच्या आमदारांची निवडणूक झाली. त्याच्या अगोदर मुंबईमध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक झाली. त्या दोन्हीच्या दोन्ही इंडिया आघाडी म्हणजे शिवसेना म्हणजे इंडिया आघाडीच्या उमेदवारांनी जिंकल्या. काल सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून वारेमाप मतांना खिरापत वाटण्यात आली, तरी सुद्धा काँग्रेस आणि शिवसेना ह्या पक्षाचा एक एक आमदार काल निवडून आलेल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा. त्यामुळे या महिन्यामध्ये विधान परिषदेमध्ये शिवसेना आणि इंडिया आघाडीचे जवळजवळ 7 नवीन आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे साम टीव्हीने जो सर्वे केला आणि मागच्या आठवड्यात झालेला जो निकाल आपल्या पदरात पडलेलं यश पाहिलं तर नक्कीच इंडिया आघाडीचा भविष्यकाळ अत्यंत उज्ज्वल आहे. फक्त आवश्यकता आहे ती प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची. भारतीय जनता पक्षाकडून वावड्या उठवल्या जातील. काल ते भारतीय जनता पक्षाच्या एका पोपटाने पोपटपंची केली, म्हणजे विधान परिषदेमध्ये शिवसेनेची मतं फुटली, काँग्रेसची मतं फुटली, शिवसेनेचं एकही मत फुटलं नाही, शरद पवार साहेबांचं एकही मत फुटलेलं नाही. दुर्दैवाने अशोकराव चव्हाणांबरोबर जे होते ते त्यांच्यावर जाणार हे काँग्रेसला सुद्धा माहिती होतं, ते माहिती नवीन काय नव्हतं त्याच्यामध्ये. पण शिवसेनेला बदनाम करायचं, शरद पवार साहेबांना बदनाम करायचं म्हणून त्यांची मतं फुटली असं सांगत असताना कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या भाजपाचे पंतप्रधान आहेत, ज्या भाजपाचे गृहमंत्री आहेत, ज्या भारतीय जनता पक्षाच्या युतीचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना सुद्धा कमीत कमी असं म्हटलं जात आहे 100 कोटीच्या आसपास खर्च करून आमदारांना खरेदी करावं लागलं. ही अशा पद्धतीची पाळी आम्हाला शिवसेना किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नाही आलं. लोकसभेमध्ये सुद्धा ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये मी आता इलेक्शन पिटिशन टाकलंय, जे पैसे जे वाटले गेले त्याच्या व्हिडिओ पुराव्यासहित जवळजवळ 125 कोटी रुपये खर्च करून 4 लाख 10, 4.5 लाख मतं घेतली आणि मी एकही नवीन पैसा न देता मला 4 लाखापेक्षा जास्त मतदारांनी मतदान केलं. त्यामुळे सिंधुदुर्गवासीय पैशाला भुलून प्रामाणिक कार्यकर्त्याला विसरलेला नाही याच्यावर माझा विश्वास आहे आणि विसरणार सुद्धा नाही करणार. एक सुशिक्षित आणि विचारवंतांचा जिल्हा आहे, पण तरी सुद्धा भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका असतील त्या सगळ्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी अजिबात हयगय केलेली चालणार नाही, अजिबात दुर्लक्ष केलेलं चालणार नाही, बेईमानी तर बिलकुल खपवून घेतली जाणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या तिन्हीच्या तिन्ही आमदार निवडून आणण्याचा निर्धार संदेशभाई यांच्या वाढदिवसाच्या या निमित्ताने आपण करूया. ही खऱ्या अर्थाने त्यांच्या कर्तृत्वाला दिलेली ती साथ असेल आणि त्यासाठी सर्वांनी कामाला लागूया अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.